पुढची बातमी पाहूयात. लक्ष्मण हाकेंनी मनोज जरांगेंसमोर OBC समाजातील तरुणांच्या लग्नाचा प्रस्ताव हा जाहीर सभेतून ठेवलाय. कुणबी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही ओबीसीत आला आहात तर आम्ही आमच्यातली क्वालिफाईड मुलं सुचवतो असं आव्हान त्यांनी दिलंय. लग्न ठरवायची वेळ आली की आम्ही 96 कुळी मराठा क्षत्रिय आणि आमच्या गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही OBC मागासवर्गीय असं स्वर्गीय ND Patil म्हणायचे, याकडे देखील हाकेंनी लक्ष वेधलंय. जात चोरांनो तुम्हाला मागासलेपणाचे डोहाळे लागलेत का अशी टीका देखील हाकेंनी जरांगेंवर केली आहे.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही OBC मध्ये आलाय. आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजे? आता याच्या आत पात्र राहिले का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का. ND Patil बोललं होतं, ND Patil, स्वर्गीय ND Patil. लग्न ठरवायची वेळ आली की 96 कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही OBC, आम्ही मागासवर्गीय. ND Patil बोलले होते, मी नाही बरं का बोललो.
पुढची बातमी आहे बीडमधून. बीडच्या गेवराई तालुक्यातील शिंगारवाडी इथं झालेल्या OBC